घटस्फोटाबद्दल पहिल्यांदाच काय बोलली अभिनेत्री तेजश्री प्रधान, जाणून घेऊया. माझ्या आयुष्यात जे काही घडलं त्यासाठी मी त्या माणसाला डॉट डॉट डॉट. घटस्फोटाबद्दल पहिल्यांदाच स्पष्ट बोलली अभिनेत्री तेजश्री प्रधान. तेजश्री प्रधानने अनेक मालिकांमध्ये काम केले. काही वर्षांपूर्वी तिचा घटस्फोट झाला. त्यानंतर ती त्या गोष्टीला कशी सामोरे गेली याबद्दल तिने आपले मत स्पष्टपणे व्यक्त केले आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान गेले काही दिवस सतत चर्चेत आहे. Marathi serial गाजवणारी तेजश्री सिनेमामध्ये सुद्धा काम करते. सध्या तिच्या व्यावसायिक आयुष्यासोबतच वैयक्तिक आयुष्याची सुद्धा चर्चा होत असल्याचे पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वीच अचानक तिने तिची स्टार प्रवाहवर गाजत असलेली प्रेमाची गोष्ट ही मालिका सोड सोडत असल्याचे जाहीर केले. तिच्या चाहत्यांसाठी हा अनपेक्षित धक्का होता. यामागचे ठोस कारण अद्याप समोर आले नसले तरीही तिचे चाहते तिला मिस करतात हे नक्कीच. अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने वयाच्या पंचवीशीत अभिनेता शशांक केतकर सोबत लग्न केलेले. दोघांनी सून होणार मी ह्या घरची या मालिकेत श्री आणि जान्हवी ही भूमिका साकारली होती. त्या काळी ही मालिका तुफान गाजली. सोबतच त्यांची जोडीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. मात्र वर्षभरातच दोघांचा खऱ्या आयुष्यात घटस्फोट झाला. त्यानंतर आता इतक्या वर्षांनी घटस्फोटानंतरचे आयुष्य कसं होतं, तिने स्वतःला कसं सावरलं याबाबत सांगितलं. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत तेजश्री म्हणाली की, मला वाटतं अशा परिस्थितीत दैवच तुम्हाला बळ देतं. ते येतं तुमच्यात. जेव्हा तुम्हाला वाटतं की काहीतरी चुकतंय तेव्हा ते बळ येतं आणि तुम्ही करून मोकळे होता. आज विचार केला तर त्या गोष्टी आता अवघड वाटतात. त्यामुळे ते बळ त्या परिस्थितीत येते. त्याची गरज संपली की कमी होऊन जाते असं मला वाटतं. तेजश्रीने पुढे सांगितले की, दोन चांगली माणसं प्रत्येक वेळी चांगले जीवनसाथी असतील असं नाही. आजकाल आपण या विषयावर अगदी सहज बोलतो. म्हणून मला सांगायला आवडेल की एक महत्त्वाची गोष्ट जी मी माझ्या बाबतीत केली ती म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही घडलं त्यासाठी मी त्या माणसाला दोष देणार नाही. मला काही महान बोलायचं म्हणून नाही तर माणूस म्हणून सांगते की ज्याने आपल्याला दुखावले किंवा जो व्यक्ती माझ्यामुळे दुखावलाय या दोन माणसांमध्ये आपण या माणसाला इतकं महत्त्व द्यायचं नाही की आपल्या आयुष्यात एवढी मोठी गोष्ट त्याच्यामुळे झाली. जे झालंय ते माझ्या नशिबात होतं, ते होणारच होतं. त्यासाठी मी दुसऱ्याला दोष देऊन त्या माणसाला मोठा करते. माझ्या आयुष्यात जे घडलंय त्यासाठी मी समोरच्याला का जबाबदार धरू? हे माझं आयुष्य आहे आणि ते मोलाचं आहे. त्यात जे काही घडलंय ते माझ्या इच्छेने आणि ध्येयाने घडलंय. तुम्ही एवढं महत्त्वाचे निर्णय घेता तेव्हा ती सोपी गोष्ट नसते. लोक बोलत राहतात. स्वघोषित शेजारी अशी माणसं विशेषतः असतात. आपल्या आयुष्यात काय चाललंय हे बघायला समाजाला खूप वेळ आहे.
एखादं नातं तुटलं ही गोष्ट वाईट आहे आणि ती दोन्ही कुटुंबांसाठी वाईटच गोष्ट असते. त्यामुळे तुम्ही नका आमच्या घरात शिरू. आम्ही तुमच्या घरात डोकावून पाहतोय का? अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या कामाबद्दल बोलायचे झाल्यास तिने यापूर्वी होणार सून मी ह्या घरची नंतर अगबाई सासूबाई या मालिकेत काम केले आहे. त्यानंतर सूर नवा ध्यास नवा या शोचे तिने सूत्रसंचालन केले. पुढे ती काही चित्रपटांमध्ये दिसली आणि आता शेवटची ती प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता कोळी या भूमिकेत दिसलेली.